नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण एक छान टेस्टी अशी रेसिपी बघणार आहोत. बनवायला थोडासा वेळ लागतो पण चवीला अतिशय छान लागते. तर आज मी बनवणार आहे कोथिंबीरीचं पिठलं. तर वाटली डाळ करून करणार आहे मी हे. तर या पद्धतीने केली तर त्याची टेस्ट खूप छान येते. करायला थोडंसं कठीण आहे पण चवीला खूप छान लागते. तर त्यासाठी मी डाळ आहे ते साधारणतः एक 3 ते 4 तास पाण्यात भिजत ठेवली होती आणि त्याच्यानंतर ती एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतली आणि त्यानंतर त्यामध्ये हिरवी मिरची, आलं आणि लसूण टाकून ते आपल्याला पेस्ट करून घ्यायची. थोडीशी जाडसर पेस्ट करायची, अगदी बारीक पेस्ट करायची नाही आहे. आणि ती एका भांड्यामध्ये काढून घ्यायची. आणि कोथिंबीर पण मी स्वच्छ धुवून एक जुडी कोथिंबीर घेतली आहे आणि ती स्वच्छ धुवून ती बारीक चॉपरने चॉप करून घेतली आहे. चिरून घेतली तरी पण चालेल. आणि त्यानंतर ही सर्व जे मिश्रण आहे हे तर ते हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्येच आपल्याला चवीपुरतं असं मीठ टाकायचं आहे. तर साधारणतः 1 चमचावर मी त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि तिखट पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. तर साधारणतः एक 3 ते 4 हिरव्या मिरच्या टाकल्यात. थोडंसं झणझणीत असेल तर त्याची टेस्ट खूप छान येते, तर त्यासाठी मी त्याच्यामध्ये मिरच्या थोड्या जास्त वापरलेल्या आहेत. आणि जे भांडं होतं मिक्सरचं तर ते विसळून पण घेतलेलं आहे. थोडंसं पाणी घेतलं, खूप जास्त पाणी नाही घ्यायचं आहे, कारण खूप जास्त पाणी वापरलं तर ते लवकर सुकणार नाही आणि लवकर ते तयार नाही होणार. तसं ही रेसिपी बनवायला थोडा वेळ लागतो पण चव खूप छान येते. तर आता एका कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, साधारणतः 2 पळी तेल घेतलं आहे. त्यानंतर तेल छान गरम होऊ द्यायचं आहे आणि नंतर अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे. जिरं आणि मोहरी चांगली फुलली की त्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा आहे तर तो कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तर तो टाकणार आहे आणि कांदा छान असा एखादा मिनिट परतून घेते आहे. आणि त्यानंतर मी मसाले टाकते, त्यामध्ये हळद, किचन किंग मसाला आणि थोडंसं लाल तिखट टाकलं आहे, खूप जास्त टाकायचं नाही आहे आणि कारण आपण हिरवी मिरची पण वापरली आहे. आणि ते छान असं परतून घेतलं, झाकण ठेवून वाफ दिली आणि बघू शकता तुम्ही त्याचा रंग पण थोडासा चेंज झाला आहे. तर थोडंसं मिक्स करून त्यावर थोडंसं तेल टाकायचं आहे. तेल थोडंसं जास्त लागतं यामध्ये, पण आधीच एकदम जास्त तेल नाही टाकायचं, कांदा भाजण्या इतकं तेल टाकायचं आहे. आणि त्यानंतर परत थोडंसं एक पळी तेल टाकून मी ते छान एकत्र करून मिक्स करून घेतले. साधारणतः परत मी एक 1.5 पळी इतकं तेल टाकल्यानंतर अर्धी पळी आणखीन तेल टाकलं आणि ते परत एकदा छान असं परतून घेतलं आहे, मिक्स करून घेतलं आहे. तर हे जे वाटली डाळ आहे तर आपण पाणी टाकून ते वाटतो तर त्यामुळे ते चिकटण्याची शक्यता असते आणि असंही डाळीचं पीठ थोडंसं चिकट असतं त्यामुळे ते थोडंसं कढईला लागतं. नॉनस्टिकमध्ये केलं तरी पण चालेल, पण शक्यतो मी स्टीलच्या कढईमध्येच बनवले आणि असंच वाफ देऊन 2 ते 3 वेळा वाफ देऊन झाली आणि बघू शकता तुम्ही झणझणीत असं वाटल्या डाळीचं कोथिंबीरीचं पिठलं जे आहे तर ते तयार आहे. जर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तनुजाच रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या रेसिपीच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर ही रेसिपी एकदा नक्की करून बघा. याच पद्धतीने खूप छान आणि टेस्टी अशी झणझणीत हे जे पिठलं आहे तर ते तयार झालं आहे. रेसिपी नक्की ट्राय करा. धन्यवाद.